आज तुमच्यासाठी मी मोगऱ्याचं फूल घेऊन आलेलो आहे. हे मोगऱ्याचं फूल ह्या ऋतूमधलं सगळ्यात श्रेष्ठ उपचार. पहिला आजार ह्या ऋतूत होणारा म्हणजे माळीण. नाकाच्या आतमध्ये नझल सेप्टममध्ये बऱ्याच वेळा काही लोकांना तिथे गाठ येते आणि ती गाठ आल्यानंतर तिथे काही लोकांना दुखतं, काही लोकांना ती गाठ आगाग झाल्यासारखी वाटते, काही लोकांना त्या गाठीमधनं रक्त येतं, काही लोकांना तिथे सूज येते आणि नाकात चोंदल्यासारखं वाटतं, नाक दुखतं. तर या मोगऱ्याच्या फुलाचा जर वास दिवसभरात चार पाच वेळा जर घेतला तर ती एका दिवसात तो त्रास पूर्णपणे जातो. बरेच लोक माझ्याकडे अँटीबायोटिक घेऊन चार पाच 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 दिवस अँटीबायोटिक घेऊन येतात, पण ते काही कमी होत नाही. पण हे नुसतं मोगऱ्याच्या फुलाचा वास मी त्यांना दिला आणि साधारण एक अर्धा ते एक तासाने त्यांचा फोन आला, हो सर, एक आठ दिवस जी गाठ माझ्या नाकामध्ये होती ती एका दिवसात दोन तासाच्या उपचाराने माझी पूर्ण गेली. तर एक लक्षात घ्या, हे गंध चिकित्सा, शब्द स्पर्श रूप रस गंध पंचज्ञानेंद्रिय आपल्या शरीरात आहे आणि त्याच्या पंचज्ञानेंद्रियाचा उपचार म्हणजे त्यातली एक उपचार पद्धती आज अष्टांग हृदयमध्ये आलेली आहे. त्यामध्ये दुसरी चिकित्सा त्यांनी सांगितली आहे. या ऋतूमध्ये बऱ्याच लोकांना कफ बाहेर येतो, घशात खवखवल्यासारखं वाटतं, चिकट कफ तयार होऊन तो साठून राहतो लहान मुलांमध्ये बऱ्याच वेळा. तर ह्याच मोगऱ्याच्या फुलावरती मदनफळाचं चूर्ण जर टाकलं आणि ते जर लहान मुलाला त्याचा वास जर दिला तर तो कफ पटकन बाहेर पडतो. ही एक चिकित्सा पद्धती आयुर्वेदाच्या ग्रंथामध्ये आलेली आहे. तसंच ह्या ऋतूमध्ये ज्यांना पित्ताचा त्रास फार होतो आहे, ज्यांना मळमळत आहे, फार वारंवार पित्त वाटत आहे, रक्त नाकातनं नाकातनं रक्त येतं आहे, डोळ्यातनं रक्त येतं आहे, तोंडातनं रक्त पडतं आहे, तर हीच मोगऱ्याची फुलं जर पा पाण्यामध्ये जाई जुई आणि मोगऱ्याची फुलं आणि वाळा जर टाकला आणि त्याचं पाणी घोटघोटभर दिवसभर पिलं तर नक्कीच र घोळणा फुटणं हा प्रकार या ऋतूतला कमी होतो. तर नक्कीच आपल्याला निसर्गाने ही जी देणगी दिलेली आहे त्याचा वापर आपल्या घराघरात करा.